साहेब, आपण पाहतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाला 3700 रुपये भाव मिळतोय, परंतु या ठिकाणी काय होतं, हिंगोली, परभणी, नांदेड या तिन्ही जिल्ह्यामध्ये मोठमोठे कारखाने आहेत, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा भाव मिळत नाही. शेतकऱ्यांना 2700 रुपये, 2600 रुपये, 2500 रुपयापासून भाव मिळतोय आणि त्याचे जवळपास 7 ते 8 भाग करतात. शेतकऱ्यांना कधी 100, कधी 200, कधी 50 रुपये देखील सुद्धा देतात. मग यावरून तुम्हाला काय वाटतं?
या परिसरातले जे साखर कारखाने आहेत ते साखर कारखाने एकतर काटा मारतात, साधारणपणे 10% तरी ते काटा मारतात. 10% म्हणजे समजा एखादा कारखाना दररोज 5000 टन ऊस गाळत असेल तर 10% 500 टन ऊस काटा मारलेला असतो आणि तो वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या नावानं बोगस एंट्री दाखवली जाते, कारण तो जर दाखवली नाही तर मग रिकव्हरी वाढण्याची शक्यता असते. आणि म्हणून साखर कारखानदारांचे बगलबच्चे, त्यांचे ड्रायव्हर, त्यांचे शिपाई, त्यांचे गडी, अशा बगलबच्चे यांच्या नावावर त्या ऊसाची एंट्री दाखवली जाते. 500 टन ही काही सामान्य रक्कम नाही, लक्षात ठेवा. समजा 3000 रुपये हिशेब केला तर दररोज 15 लाख रुपये काटामारीतून साखर कारखाना कमावत असतो. 100 दिवस कारखाना चालला तर 1.5 कोटी रुपये झाले, 15 कोटी रुपये झाले. आणि 150 दिवस चालला तर 22.5 कोटी रुपये झाले. हे झालं काटामारीच्या बाबतीत. त्याचबरोबर हे साखर कारखाने बिनदिक्कतपणे रिकव्हरी चोरतात. रिकव्हरी चोरतात म्हणजे झालेल्या साखरेचं उत्पादन कमी दाखवतात. वसमत तालुक्यामध्ये सुद्धा 11.5 ते 12% रिकव्हरीचा ऊस असताना तिथं 10च्या आसपास, 10.25च्या आसपास रिकव्हरी दाखवतात. म्हणजे साधारणपणे 1.5% रिकव्हरी मारली जाते. 1% रिकव्हरी म्हणजे 10 किलो साखर. 10 किलो साखर म्हणजे आज बाजारभाव आहे 400 रुपये झाले. 1.5% म्हणजे 600 रुपये. म्हणजे दररोज एका टनापाठीमागं 600 रुपयाची ही रिकव्हरी चोरी होते. पुन्हा एकदा 5000 टनाचा कारखाना जर असेल तर 30 लाख रुपये झाले. म्हणजे दररोज 30 लाख रुपये ह्या रिकव्हरी चोरीतून मारले जातात. म्हणजे 15 लाख रुपये काटामारीतून, 30 लाख रुपये रिकव्हरी चोरीतून, म्हणजे जवळपास 45 लाख रुपये दररोज एक साखर कारखाना अशा पद्धतीनं काळा पैसा तयार करत असतो. आणि या काळ्या पैशाच्या या पैसा बाहेर काढण्याच्या प्रवृत्तीमुळं ऊस उत्पादक शेतकऱ्याला दर मिळत नाही आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या वसमत भागातल्या कारखान्यांच्या दरामध्ये ही तफावत निर्माण होते. तेव्हा शेतकऱ्यांनी जागरूकपणानं साखर कारखान्याचा चेअरमन भले आपला नेता असो, आपल्या पक्षाचा असो, पण तो चोर आहे, तो लुटारू आहे हे ओळखून घेऊन त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी लुटारू जसं संघटितरित्या, कारण ह्या कारखानदारांना कुठला पक्ष नाही, कुठला गट नाही, कुठली आघाडी नाही, जे सरकार सत्तेत असेल त्यांच्याबरोबर हे नेहमी असतात. तर ते जर असं वागत असतील तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये ऊसाचा रास्त भाव, आपल्याला जास्त नको, रास्त भाव मिळवण्यासाठी संघटितरित्या एकजूट करून लढावं लागेल. चळवळीच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यावर दबाव आणावा लागेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिथल्या शेतकऱ्यांचा संघटितरित्या चळवळीचा एक रेटा कारखानदारांच्यावर असल्यामुळं तुलनेनं तिथं जास्त पैसे मिळतात आणि मराठवाड्यामध्ये ती एकजूट दिसत नाही. ती एकजूट दाखवली तर निश्चितच एक दिवस वसमत भागातले कारखाने हे पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखान्यापेक्षा ऊसाचा जास्त दर देताना दिसतील आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी गटातटाच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या पलीकडे जाऊन संघटित होणं गरजेचं आहे.
साहेब, आता तिथल्या भावाचा आणि इथल्या भावाचा खूप मोठा फरक आहे. मग आता इथल्या शेतकऱ्यांना हा भाव मिळवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून कोणते प्रयत्न होतील?
मी आता तेच सांगितलं, जे शेतकऱ्यांनी करायला पाहिजे तेच सांगितलं की संघटित व्हावं लागेल, गटातटाच्या पलीकडे जाऊन शेतकरी म्हणून एक व्हावं लागेल आणि साखर कारखानदारांना न घाबरता त्यांच्या विरोधात संघर्ष करावा लागेल. आपोआप दर मिळतो, दर काही असा भीक मागून मिळणार नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागेल.